नमस्कार मित्रांनो.
नमस्कार गुरुजी.
तर बघा, आपण आपल्या साहित्यपेटीतील वेगवेगळ्या वस्तू पाहत असतो. आज आपण एक साहित्य पाहणार आहोत जे आपले मराठी शब्द तयार होताना जे मदत होते ते स्वर आणि स्वरचिन्ह यांचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. आपल्याला स्वर माहीत आहेत. स्वर कोणकोणते आहेत?
अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अं, आ.
आणि बघा, आत्ता दोन आणखीन वाढलेले आहेत त्याच्यामध्ये. कोणते माहीत आहेत का?
आणि अ.
ॲ आणि अ. अगदी बरोबर. या स्वरचिन्हाच्या मदतीने आपण काय करत असतो? शब्द तयार करत असतो. त्या स्वर आहेत ते आणि स्वरांची चिन्ह वेगळे असतात, लक्षात घ्या. स्वर आणि स्वरांची चिन्ह यांचा सुद्धा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर याचा अभ्यास करताना आपल्याला बघा, मागच्या घटकामध्ये आपण एक अभ्यास केला होता साहित्य क्रमांक 10चा, पाऊच क्रमांक 3, साहित्य क्रमांक होता बघा अक्षर आणि शब्दजोडी, आपण हे अभ्यासलं होतं. त्यानंतर आता साहित्य क्रमांक 11 आहे स्वरचिन्ह आणि त्यांचे स्वर किंवा स्वरचिन्ह आणि त्यांचा स्वर. वस्तू क्रमांक 18 स्वर चिन्ह. आता आपण हे पहिल्यांदा ओपन करूया. ओपन करा, हे घ्या, काढा त्याच्यातलं साहित्य. बघा, अशा पद्धतीनं आपल्याला काय होईल तर ही अक्षरं पाहायला मिळतील. ही अक्षर आहे, त्याच्यामध्ये स्वरही आहेत आणि याच्यामध्ये व्यंजनं देखील आहेत. आता आपण काय करायचं, याच्यातली स्वर बाजूला काढून घेऊया पहिल्यांदा आणि याच्यातली स्वरचिन्ह आहेत, ही स्वरचिन्ह काढून घ्यायची आहेत आपल्याला. बघा, या पेटीतला हा जो स्ट्रे आहे आपला, हा स्ट्रे आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. या स्वरचिन्ह बघा, आपण सुरुवातीपासून स्वरचिन्ह बघणार आहोत आणि स्वर अ आई पण काढून घ्यायचे त्याच्यातलं. बघा, वेगवेगळी स्वरचिन्ह आहेत. या स्वरचिन्हांचा आपण अभ्यास करणार आहोत. प्रथमतः स्वरचिन्ह आहेत काना, नंतर आहे पहिली वेलांटी, नंतर आहे दुसरी वेलांटी, लावून घ्यायची दुसरी वेलांटी. नंतर आहे पहिला उकार. नंतर आहे पहिला उकार असा. नंतर आहे दुसरा उकार. दुसरा उकार. नंतर आहे एक मात्रा. नंतर आहे दोन मात्रे. हे लावून घ्यायचं व्यवस्थितपणे. नंतर आहेत एक काना एक मात्रा, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रे. जवळजवळ लावून घ्या म्हणजे आपल्याला समजून सांगताना बरं होईल. जवळजवळ करा. पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रे. परत काय येणार आहे? अनुस्वार, बरोबर आहे. नंतर आहे ॲ, नंतर आहे अ, अ. आणि आपल्याकडे विसर्गाचे सुद्धा दोन आहेत. विसर्ग एक राहिला आपला. अनुस्वारानंतर विसर्ग. बघा, काना, पहिली वेलांटी,
दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रे, अनुस्वार, विसर्ग,
अनुस्वार, विसर्ग, ॲ आणि अ. अशा पद्धतीने आपल्याला हे सांगता येतील. बरोबर आहे नाही? तर आता बघा, याच्यातला आपण याच्या पहिला जो आहे आपला ते सुद्धा आपण बघणार आहोत स्वरचिन्ह आ. काय आहे? आ हे स्वरचिन्ह असेल तर आ या स्वरचिन्हालाच काय असतं तर काण्याचा या ठिकाणी जे स्वरचिन्ह आहे ते असतं. आ कोणत्याही अक्षराला आ हा प्रत्यय लागला नंतर कला आ का म्हणजेच हा काय असतो त्याचा काना, लक्षात ठेवा, बरोबर आहे. उदाहरणार्थ आपण इथं बघा ल हे अक्षर घेऊया. ल अक्षर जर तुम्ही घेतला तर ल अक्षराला जर हा काण्याचा प्रत्यय लावला तर काय होणार आहे? लाव जरा. ल ला जर आपण हा काना प्रत्यय लावला तर काय होणार आहे? ला. म्हणजे आ, आ हे स्वर झालं आणि आचं हे स्वर चिन्ह झालं, लक्षात घ्या. हा पहिली वेलांटी असेल तर पहिली वेलांटी ई, बरोबर आहे, आणि त्याचं स्वरचिन्ह आहे हे, लक्षात घ्या, ई आणि त्याचं स्वरचिन्ह हे, बरोबर आहे की नाही?
हे,
तर आपण हे जर ल हा शब्द असेल तर ल ला जर ई जर हा स्वरचिन्ह जोडलं तर काय होणार आहे?
ली.
ली, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपला दुसरा ई दीर्घ ऱ्हस्व दोन असतात त्याच्यामध्ये बघा हा दुसरा ई जे आहे हा जर ई आपण त्याचं जे स्वरचिन्ह आहे ही दुसरी वेलांटी, बरोबर आहे.
ई
हा ल हे अक्षर आहे, या ल या अक्षराला ज्या वेळेस हे स्वरचिन्ह लावलं जाईल तर काय होईल?
ली.
ली, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पहिला उकार याचं स्वरचिन्ह आहे हे आणि त्याचा स्वर आहे उ, बरोबर आहे. ल ला जर तुम्ही उ जोडला तर काय होतं? लू. हा पहिला उकार जर आपण इथं जोडला ल ला तर काय होणार आहे?
लू.
लू, बरोबर आहे. याचा स्वर आहे उ आणि स्वर चिन्ह आहे अशा पद्धतीनं. त्यानंतर दुसरा आहे आपल्याकडे उ, त्या दुसऱ्या ऊचं स्वरचिन्ह कसं आहे तर दुसरा उकार, अशा पद्धतीने आपल्याला स्वरचिन्ह बघता येईल. आणि जर या ल ला जर तुम्ही हे स्वरचिन्ह जोडलं, ल ला हे जर स्वरचिन्ह जोडलं तर काय होतं?
लू.
लू. लू म्हणजेच ल आणि उ, कळतंय? दुसरा उ, ल आणि उ. त्यानंतर आपला ए, त्याचं स्वरचिन्ह आहे एक मात्रा, बरोबर आहे.
ए.
ल आणि ए काय होतं? ले. जर हे स्वरचिन्ह आपलं वर जोडलं गेलं तर काय होतं? ले. हे अक्षर सुरू होतं. हे स्वर आणि हा स्वरचिन्ह लक्षात घ्या, स्वर आणि स्वरचिन्हामधला फरक. त्यानंतर स्वर ऐ, बरोबर आहे. ऐ इथं त्याचं स्वरचिन्ह आहे ते दोन मात्रा. तुम्ही म्हणा इथं एक मात्रा असता तर ऐ, इथं दोन मात्र्याचं स्वरचिन्ह असतं. त्यानंतर ल ला जर हे दोन मात्र्याचं स्वरचिन्ह जोडलं तर काय होणार आहे? लई. ल आणि ऐ, लई. हे स्वरचिन्ह आणि हे स्वर लक्षात ठेवा. त्यानंतर ओ, ओ बरोबर आहे. त्याचं स्वरचिन्ह आहे एक काना एक मात्रा. जर आपण या ल ला हे एक काना आणि एक मात्रा हे जर जोडलं तर काय होणार आहे? लो. ल आणि ओ काय होतो? लो. त्यानंतर औ, औ या स्वराचं स्वरचिन्ह आहे एक काना दोन मात्रे. जर आपण ह्या ल या अक्षराला जर हे जोडलं तर लव. ल आणि औ, लव. लक्षात ठेवा. त्यानंतर अनुस्वार अम. अम हे जे आपलं स्वर आहे त्या स्वराचा स्वरचिन्ह आहे अनुस्वाराचं. जर या ल वर जर आपण हे अनुस्वार ठेवला तर काय होतं? लम, बरोबर आहे. त्यानंतर हा विसर्ग, विसर्गाचा स्वर आहे अम आहा, बरोबर आहे. तसं जर आपण हे दोन याचं स्वरचिन्ह जर हे इथं आहे, हे जर आपण इथं जोडलं, आता ल ला जर आपण हे अशा पद्धतीने जोडलं, जोड इथं जोडायचं, इथं ल ला लम लहा म्हणतो ना आपण बाराखडी, हे काढायचं आहे. त्यानंतर ॲ, ॲ हे स्वरचिन्ह, त्याचं स्वर आहे आणि ल्याचा स्वरचिन्हचा आहे वरचा हा, हे बघा, बरोबर आहे. हा स्वर आहे आणि याचं स्वरचिन्ह. आता या ल या अक्षराला ल या अक्षराला जर हे स्वरचिन्ह जोडलं, स्वरचिन्ह जोडायचं या, हे स्वरचिन्ह जोडायला काय होतं? ल ला स्वरचिन्ह जोडलं तर काय होणार हे? ल आणि ॲ, ल्या. लक्षात घ्या. त्यानंतर हे स्वर आहे अ, बरोबर आहे ना? अ या स्वरचिन्हापासून आपल्याला स्वर आहे आणि हे त्याचं स्वरचिन्ह आहे, एक काना आणि वरच्या बाजूला अर्धचंद्र. आता ह्या ल ला आपण जर हे त्यांचं स्वरचिन्ह जोडलं तर उच्चार काय होतो बघा. हे स्वरचिन्ह जोडायचं याला, काय होणार आहे स्वरचिन्ह? ल. काय होतं? ल. ल आणि अ ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस दादा ल हा शब्द होतो. आता बघा, आपण ही जी वेगवेगळी स्वरचिन्ह आहेत आता मगाशी पाहिल्यापासून कानापासून ते अ पर्यंतची जी स्वरचिन्ह आहेत, या स्वरचिन्हांचा वापर करून तुम्ही काय करू शकता, इकडे जे आपले अक्षर आहेत क पासून ण्य पर्यंतची, या अक्षरापासून तुम्ही चांगले चांगले शब्द तयार करू शकता किंवा साधे शब्द, काण्याचे शब्द, काम, कलाकाना का आणि मलकाना म. आता उदाहरणार्थ बघा, आपण इथे एक तयार करूया. हा शब्द कोण वाचेल बघूया. थांबा, शब्द पूर्ण नाही अजून केलेला मी. बरोबर नाही? म्हणजे या स्वरचिन्हाच्या माध्यमातून तुम्ही काय करू शकता, ही व्यंजनं घेऊन तुम्ही कोणतंही अक्षर तयार करू शकता, कोणताही शब्द तयार करू शकता. आणि आपल्या असे शब्द तयार करायचे, तुम्ही काय करायचे आता या स्वरचिन्हाच्या माध्यमातून वेगवेगळे शब्द तयार करा आणि वेगवेगळे शब्द तयार करून तुम्ही काय करायचे त्या वहीमध्ये लिहायचे आहेत. सर्वांना समजलं का?
हो.
ओके.